200 जणांना फराळातून विषबाधा. लोणार तालुक्यातील सोमठाणा येथे घडली घटना. उपचारांती सर्वांना देण्यात आली सुट्टी. लोणार तालुक्यातील खापरखेड सोमठाणा येथील विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरातील उपवासाचे फराळ खाल्ल्याने गावातील तब्बल 200 महिला पुरुषांना विषबाधा झाल्याची घटना उघडकीस आली आहे. 20 फेब्रुवारीच्या रात्री उशिरा हा धक्कादायक प्रकार घडला आहे. विषबाधित नागरिकांना उपचारासाठी बीबी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नेले असता तेथे वैद्यकीय अधिकारी उपस्थित नसल्याने आरोग्य प्रशासनाविषयी संतापाची लाट निर्माण झाली आहे. खापरखेड सोमठाणा तालुका लोणार येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरावर काल 20 फेब्रुवारीला एकादशी निमित्त फराळाचे वाटप करण्यात आले. हा प्रसाद खाल्ल्यानंतर काही वेळातच लोकांना प्रचंड वेदना व उलट्यांचा त्रास होण्यास सुरुवात झाली. त्यामुळे गावात प्रचंड घबराट पसरली. ही माहिती पोलीस व महसूल प्रशासनाला होताच त्यांनी व ग्रामस्थांनी विषबाधा झालेल्या ग्रामस्थ महिला व पुरुषांना मिळेल त्या वाहनाने बीबी येथील ग्रामीण रुग्णालयात आणले. परंतु या रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी हे गैरहजर होते. त्यामुळे बीबी येथील खासगी डॉक्टरांसह परिसरातील डॉक्टरांना विनंती करून त्यांना या ग्रामीण रुग्णालयात बोलवण्यात आले व तातडीने वैद्यकीय उपचार सुरू करण्यात आले होते. धक्कादायक बाब अशी की या ग्रामीण रुग्णालयात बेड उपलब्ध नसल्याने जागा मिळेल तिथे रुग्णांना टाकण्यात येऊन त्यांच्यावर उपचार करण्यात आले. दरम्यान विषबाधा झालेल्या 142 नागरिकांवर बीबी येथे, मेहकर येथे 35 आणि लोणार ग्रामीण रुग्णालयात 15 अशा एकूण 192 नागरिकांवर यशस्वी उपचार करण्यात आले व सर्व नागरिकांना उपचारानंतर रुग्णालयातून सुट्टी देण्यात आली. या प्रकरणी जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी अन्न व औषध प्रशासन आणि पोलिसांना तपासाचे आदेश दिले असून त्यानुसार अन्न व औषध प्रशासन विभागाने विषबाधा झालेल्या अन्नाचे नमुने घेतले आहेत. या ठिकाणी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुभाष चव्हाण आणि डॉक्टरांच्या पथकाने भेट दिली. नागरिकांच्या वैद्यकीय सोयीसाठी दिवसभर वैद्यकीय पथक तैनात करण्यात आले आहे. या संपूर्ण परिस्थितीवर जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील हे वैयक्तिकरित्या लक्ष ठेवून आहेत.
400 500 शासन 191
आणि बीबीला आता ॲडमिट किती आहे?
विषबाधाची घटना घडली, नेमके किती रुग्ण होते आणि कशामुळे विषबाधा?
लोणार तालुक्यामध्ये सोमठाणा नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी हरिनाम सप्ताह सुरू होता. त्या हरिनाम सप्त्यामध्ये जे फूड प्रोव्हाइड केलं गेलं भगर, या भगरीच्या माध्यमातून ते भगर खाणाऱ्या तिथल्या भाविकांना विषबाधा झाली. जवळपास 200 रुग्णाची लाईन लिस्ट आमच्याकडे आहे. यामध्ये ग्रामीण रुग्णालय बीबीला प्रामुख्याने 150 पेशंट काल ॲडमिट होते. एक 40-45 पेशंट मेहकरला ॲडमिट होते आणि 9-10 पेशंट ग्रामीण रुग्णालय लोणारला ॲडमिट होते. क्रिटिकल सिच्युएशन कुठेही नाही आहे. सगळे पेशंट चांगले आहेत. काल जवळपास सकाळी 3-4च्या आसपास सगळ्यांना डिस्चार्ज पण दिला आहे. या 200 पेशंटपैकी फक्त 3 जण सध्या मेहकरला ॲडमिट आहेत.
तर स्थानिक नागरिकांना काय म्हणतात?
आता सध्या आमची टीम, मेडिकल ऑफिसर, तालुका हेल्थ ऑफिसर, आरोग्य कर्मचारी ही सर्व मंडळी सध्या त्या गावामध्ये सर्वे करत आहे, होम टू होम व्हिजिट करत आहेत आणि त्यांना सूचना पण देत आहेत की तुम्ही ह्या भगर हा असा प्रकार आहे, याच्यामध्ये फंगल इन्फेक्शन फार लवकर होतं, त्याच्यामुळे ओल्ड स्टॉक केलेली जी भगर आहे ती खाऊ नये. शक्यतोवर पॅकिंगवाली भगर खावी ज्याच्यावर एक्सपायरी डेटचा उल्लेख असतो आणि प्रॉपर शिजवून जर खाल्ली तर हे असलं फूड इन्फेक्शन, फूड पॉयझनिंग होणार नाही. हे आव्हान आमच्या आरोग्य कर्मचाऱ्यांमार्फत सुद्धा आम्ही प्रत्येक घरोघरी.